भाजपच्या कार्यकारिणीच्या बैठकीवेळी विरोधी पक्षांच्या आंदोलनाचा भाजप प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांनी खरपूस समाचार घेतलाय. कर्जमुक्तीचे खरे जनक आम्हीच असल्याचं सांगत रावसाहेब दानवे यांनी विरोधकांवर चांगलेच तुटून पडले. पाहुयात नक्की काय म्हणालेत रावसाहेब दानवे.
कर्जमुक्तीचे खरे जनक आपणच आहेत, पण आता आपली भूमिका बदलली. आता आपले कार्यकर्त्यांनी काँग्रेसचे काँग्रेसवर राष्ट्रवादीवर तुटून पडले पाहिजे, पण अजूनही आपले कार्यकर्ते ते झालं. भारतीय जनता पार्टी कर्जमुक्तीच्या विरोधात नाही. माननीय मुख्यमंत्र्यांनी विधानसभेमध्ये अनेक सभेमध्ये आणि त्यांच्या भाषणातून अनेक वेळेस मानलं की कर्जमुक्तीच्या विरोधात आम्ही नाहीये, परंतु जोपर्यंत शाश्वत गुंतवणूक शेतीमध्ये होणार नाही तोपर्यंत कर्जमुक्त होऊन काही उपयोग नाही. जर कर्जमुक्त जर केलं तर पुन्हा शेतकरी कर्जमुक्त होईल. आणि आता बोंडेंनी फार चांगला विषय मांडला. त्यांनी सांगितलं की शेतकऱ्याला जर कर्जमुक्त करायचं असेल तर त्यासाठी तो पुन्हा कर्जमुक्त होऊ नये यासाठी त्याला विहिरी दिली पाहिजे. पुन्हा पुन्हा कर्जबाजारी होऊ नये म्हणून त्यांना तुम्ही वीज दिली पाहिजे, त्यांना विहीर दिली पाहिजे, त्यांना शेततळं दिलं पाहिजे आणि शेती शेतीमध्ये शासनाची शाश्वत गुंतवणूक केली पाहिजे की एकदा कर्जमुक्त जर तो झाला रे तर तो पुन्हा कर्जबाजारी होणार नाही. अशा प्रकारचा विषय त्यांनी मांडला. आणि माझंही तेच म्हणणं आहे की आपण कर्जमुक्ती कर्जमुक्तीच्या विरोधात नाही, पण योग्य वेळ येईल तेव्हा कर्जमुक्त होईल.